नमस्कार, सगळ्यांचं स्वागत. मी मनोज लेले, TV9च्या विशेष शोमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हवा कोणाची या स्पेशल शोच्या माध्यमातून समाजातल्या विविध घटकांचं आपण मतं या ठिकाणी जाणून घेतो आहोत. वकील म्हणा, डॉक्टर म्हणा, शिक्षक म्हणा किंवा STचे निवृत्त कर्मचारी म्हणा, या सर्वांची मतं या ठिकाणी आपण जाणून घेतो आहोत. लोकसभेचं बिगुल या ठिकाणी वाजलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं रणसंग्राम सुरू झालेला आहे. आपण सध्या रत्नागिरीमध्ये आहोत आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे जो आपल्या आरोग्याची काळजी घेतो, जो आपलं आरोग्य सुदृढ ठेवतो, ते असे घटक म्हणजे डॉक्टर्स. रत्नागिरीतले हे तमाम या ठिकाणचे डॉक्टर्स आपल्यासोबत आलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं समाजातला एक महत्त्वाचा भाग हे डॉक्टर्स असणार आहेत, कारण ह्यांची मतं, यांच्या मतानुसार देशाचा पंतप्रधान कोण असावा किंवा देशाच्या राजकारणाविषयी या डॉक्टरांना काय वाटतं या संदर्भातील चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. खऱ्या अर्थानं सध्या चर्चा रंगते आहे ती मोदी की राहुल गांधी, आणि याच अनुषंगानं या डॉक्टरांच्या मनामध्ये काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मी बघू शकता की रत्नागिरीतले हे डॉक्टर्स आहेत, खूप प्रसिद्ध असे सगळे डॉक्टर्स आहेत आणि आपण त्यांना आपण विचारून घेऊया. काय सांगू शकाल, बिगुल वाजलेल्या लोकसभेचं कशा अनुषंगानं बघता या निवडणुकीकडे, काय वाटतं तुमच्या मनात काय आहे?
नवीन सरकार निवडत असताना अनेक आमच्या आशाकांक्षा आहेत ज्या अजून पूर्ण झालेल्या नाहीत. जरी का या सरकारने काही चांगली कामं केली असली तरी आणखीन ती पुढे न्यायला हवीत आणि त्याच्याकरता असंच सरकार परत निवडून आलं पाहिजे असा आमचा विचार आहे. त्यातलं सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आरोग्य या विषयावरती बराच जास्त खर्च व्हायला हवा. संपूर्ण जीडीपीच्या फक्त 1.5% सध्या आपण खर्च करतोय, ह्याच्यापेक्षा निश्चितपणे जास्त खर्च आरोग्यासाठी झाला पाहिजे. त्याचप्रमाणे शिक्षण आणि त्यात प्रामुख्याने वैद्यकीय शिक्षणाबद्दल मी बोलीन की जितकी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असायला पाहिजे ती नाही आहेत, ती वाढली पाहिजेत. आत्ता प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसना आपल्या मनाप्रमाणे फी लावण्याचा जो आत्ता अधिकार मिळालेला आहे तो त्वरित रद्द झाला पाहिजे, कारण देशातला गरीब माणूस सुद्धा आज डॉक्टर होऊ इच्छितो, त्याला होता आलं पाहिजे. या दृष्टीने काही कायदे करणं आवश्यक आहे असं मला वाटतंय. सरकार, नवीन येणारं सरकार निश्चितच ह्यात लक्ष घालेल, किंबहुना असं लक्ष घालणारं सरकार आम्हाला हवंय असं मला या ठिकाणी म्हणायचं.
बरोबर आहे. चर्चा रंगते ती मोदी की राहुल गांधी, काय वाटतं यामध्ये कोण सक्षम आहे की जो हे करू शकतो?
निश्चितपणे मोदी हे जास्त सक्षम आहेत असं मला वाटतं, कारण हलक्या कानाचे ते नाही आहेत, स्वतः डिसिजन घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे जी मला राहुल गांधींमध्ये अजिबात दिसत नाही. काही ठराविक काँग्रेसच्या मंडळींना ते हवे आहेत असं मला वाटतं, परंतु सबंध देशाचा विचार करून व्यवस्थित डिसिजन घेण्याची जी शक्ती असते ती नरेंद्र मोदींकडे आहे असं माझं स्वतःचं मत आहे.
बरोबर आहे. काय तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीमध्ये, कारण डॉक्टर हा खऱ्या अर्थानं समाजामध्ये समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत जात असतो. तुमचं काय मत आहे, काय वाटतं तुम्हाला, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
जी कोणी व्यक्ती येईल, आयदर ऑफ the two कोणीही असावं, पण म्हटल्याप्रमाणे की सगळा देशाचा कारभार सगळ्या बाजूने विचार करता करण्याची क्षमता असणारं सरकार असावं. ते कोणाचंही असलं तरी चालेल. आणि शेवटी असं आहे की आम्ही जे मत देतो ते बाकी सर्वसाधारण जनता कोणाला देते ते विविध अंगाने विचार करून देते. असं वाटतं की नाही, हल्ली मतदानामध्ये नोटा हा म्हणजे नन ऑफ the above हाही पर्याय ठेवलेला आहे, पण त्याच्यावर जास्त कोणी भाष्य न करता किंवा त्याचा विचार न करता योग्य जो कॅन्डिडेट असेल जो त्याला मत देणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे.
बाकी सगळे जे मुद्दे आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे किंवा सर्जिकल स्ट्राईक्स आहेत किंवा बाकी आर्थिक गुंतवणूक वगैरे ह्या विषय सोडता आमच्या डॉक्टरांच्या दृष्टीने आमच्या ह्यांनी डॉक्टर नाफडेंनी म्हटल्याप्रमाणे त्याच्यावर मूलभूत जे शिक्षण आहे, वैद्यकीय शिक्षण, ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे.
5 वर्षाच्या कारभारात तुम्हाला योग्य वाटतो मोदींचा?
बऱ्याच गोष्टींमध्ये योग्य वाटतो, पण GST, नोटाबंदीने बराच प्रॉब्लेम झाला. सर्वसामान्यांच्या गरजा भागल्या नाहीत किंवा त्यांना तिष्ठत राहायला लागलं बँकेच्या बाहेर किंवा ATMच्या बाहेर वगैरे. कर्ज.
नोटबंदी हा खरा विषय आहे. काय सांगू शकाल, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीमधून 5 वर्षामधून जो मोदी सरकारने जे सरकार दिलं, समाधानी आहात किंवा काय नेमका बदल अपेक्षित होता?
बऱ्याच बाबतीत समाधानी आहे, पण काही असे महत्वाचे आमच्या व्यवसायाशी निगडीत मुद्दे सुद्धा आहेत ज्यामध्ये आम्ही जबरदस्त असमाधानी आहोत. त्यातलं सगळ्यात महत्वाचं एक सांगायचं झालं तर अन्य स्पेशालिटीज म्हणजे आयुष ब्रांचेसकडे सरकारचं झुकतं माप, सरकारचा त्याच्याकडे असलेला सहानुभूतीपूर्वक दृष्टिकोन आणि ॲलोपॅथीला दिलेली सापत्न्य वागणूक, आणि हेच ह्यांचेच पदाधिकारी, मंत्री, अधिकारी हे जेव्हा आजारी पडतात तेव्हा ते ऑल इंडिया इन्स्टिट्यूट मेडिकल सायन्सला ॲडमिट होतात, ते ॲलोपॅथिक ट्रीटमेंट घेतात. पण रत्नागिरीसारख्या सिव्हिल हॉस्पिटल्समध्ये आयुषचा जोर लावण्याचा प्रयत्न सगळ्याच देशामधनं जो चाललाय त्याला आमचा जबरदस्त विरोध आहे आणि ते चुकीचं आहे.
काय या गोष्टीमधून काय वाटतं, ज्या पद्धतीनं सर्जिकल स्ट्राईक पासून ते अगदी नोटबंदीपर्यंत, GST पर्यंत सगळ्या गोष्टींचा विचार केला तर या अनुषंगानं 2019 निवडणूक तुम्ही काय बघता आणि कुठल्या अंगानं जी जनता आहे ती कोणाला कौल देईल असं वाटतं तुम्हाला?
माझ्या मते तरी नरेंद्र मोदींचं पारडं भरपूर जड वाटतंय.
नरेंद्र मोदींचं पारडं जड वाटतंय. खऱ्या अर्थानं विचार केला तर ही समाजातला एक महत्वाचा घटक आहे की जो डॉक्टर्स या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आतापर्यंत आपण चर्चा केली की नरेंद्र मोदी की राहुल गांधी, डॉक्टरांनी आपापल्या पद्धतीनं आपली वेगवेगळी मतं या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हवा कोणाची या माध्यमातून आपण समाजातल्या विविध घटकांचा विचार करतो आहे की जेणेकरून या समाजातल्या घटकांना येणाऱ्या लोकशाही जी पद्धतीने होणारी निवडणूक आहे त्यामध्ये त्यांची मतं काय आहेत ही आजमावण्याचा आपण प्रयत्न करतोय. त्या अनुषंगानं आपण आज डॉक्टरांची मतं आजमावून घेतलेली आहेत. उद्या आपण एक वेगळ्या समाजातल्या घटकांसोबत भेटणार आहोत आणि त्यांची सुद्धा मतं या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा फक्त TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.